नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं YouTube channel Latur property adda. आज आपल्याकडे बार्शी रोडच्या बाजूला जे श्रीनगर आहे, श्रीनगरच्या पाठीमागे दीपज्योतीनगर आहे, त्याला लागून भास्कर नगरचा एरिया आहे. भास्कर नगरमध्ये आपल्याकडे 30 बाय 40 1200 स्क्वेअर फूटचा खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. इन्व्हेस्टमेंटसाठी आणि राहण्यासाठी अतिशय योग्य आहे. सातपाणी सँक्शन लेआउट आहे. 2800 रुपये पर स्क्वेअर फूट मालक रेट सांगत आहेत. ज्यांना कोणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना नक्की संपर्क करा. आपलं ऑफिस आहे औसा रोड खर्डेकर स्टॉपला. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन करून हा प्लॉट पाहू शकताय. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं YouTube channel Latur property adda. आत्ता आपण रुक्मिणी रेसिडेन्सी भास्कर नगर या लोकेशनमध्ये आहोत. रेल्वे स्टेशनचा चौक या ठिकाणापासून अगदी जवळ आहे. या ठिकाणी हायवे रोडचा हा HPचा पेट्रोल पंप तुम्ही पाहताय. हायवे रोड या ठिकाणापासून एक 300 मीटर अंतरावरती हायवे रोड आहे. ज्यांना कोणाला प्लॉट खरेदी करायचा असेल, इन्व्हेस्टमेंट करायची असेल किंवा घर बांधकाम करायचं असेल त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. या ठिकाणी रुक्मिणी रेसिडेन्सीचा हा मोठा बोर्ड कमान आहे, तुम्ही बघू शकताय. या कमानीतून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याकडे समोरच्या बाजूला 30 बाय 40 1200 स्क्वेअर फुटामध्ये दक्षिणमुखी खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय. आजूबाजूला जवळपास घर तयार होत आहेत. या ठिकाणी 3 ते 4 घरे झालेले आहेत. राहण्याची देखील व्यवस्था आहे आणि गुंतवणूक म्हणून देखील तुम्ही घेऊ शकता. 2800 रुपये स्क्वेअर फूट रेट आहे. सातपाणीने सँक्शन लेआउटमधला हा खुल्ला प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना पाहायचा असेल त्यांना नक्की संपर्क करा. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. आपलं ऑफिस आहे औसा रोडला, त्या ठिकाणी तुम्ही प्रॉपर्टीविषयी अधिक माहिती घेऊ शकताय. डाव्या बाजूला जे समोर दिसते हे झाड जे आहे, या झाडाचा हा 30 बाय 40चा खुल्ला प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी.